नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
व्यापाऱ्यांची कुचंबना, महिलांचे हाल, नगरपरिषदेचे स्वच्छतागृह गोदामात रूपांतर. TalegaonDabhade येथील जिजामाता चौकातील स्वर्गीय केशवराव वाडेकर व्यापारी संकुलात TalegaonDabhade नगर परिषदेने लाखो रुपये खर्च करून उभारलेले नगर परिषदेचे सार्वजनिक स्वच्छतागृह आज अक्षरशः दुर्लक्षित अवस्थेत आहे. गेल्या तब्बल दोन वर्षांपासून हे स्वच्छतागृह बंद असल्याने व्यापारी संकुलातील दुकानदारांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. मूलभूत सुविधाही देण्यात अपयशी ठरत असलेल्या नगरपरिषद प्रशासनाविरोधात व्यापाऱ्यांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. या व्यापारी संकुलातील व्यापाऱ्यांना नैसर्गिक विधींसाठी थेट घरी जावे लागत असून विशेषतः महिलांची मोठी कुचंबना होत आहे. शहरात आधीच सार्वजनिक स्वच्छतागृहांची कमतरता असताना उपलब्ध सुविधा बंद ठेवणे ही नगर परिषदेची बेफिकीर वृत्ती दर्शवते, अशी प्रतिक्रिया व्यापाऱ्यांतून उमटत आहे. या संकुलातील गाळेधारक जगदीश विठ्ठल भेगडे यांनी सांगितले की, स्वच्छतागृहाच्या दुरवस्थेबाबत आम्ही वेळोवेळी नगर परिषदेला लेखी व तोंडी कळविले आहे. मात्र प्रशासनाने आजवर कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. नगर परिषद आमच्याकडून सर्व प्रकारचे कर नियमितपणे वसूल करते. गाळे घेताना प्रत्येकी दहा ते बारा लाख रुपयांचे डिपॉझिटही भरले आहे. कर भरणारे नागरिक म्हणून निदान स्वच्छ आणि कार्यरत स्वच्छतागृहाची सुविधा मिळणे हा आमचा हक्क आहे. देखभालीअभावी स्वच्छतागृहाची अवस्था बिकट झाली आहे. नियमित स्वच्छता न झाल्याने परिसरात दुर्गंधी पसरली असून आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे याच व्यापारी संकुलात TalegaonDabhade नगर परिषदेची सरसेनापती उमाबाई दाभाडे मुलींची शाळा आहे. शाळेच्या परिसरातच अशी अस्वच्छता असणे ही गंभीर बाब मानली जात आहे. सध्या या बंद स्वच्छतागृहाचा वापर अज्ञात व्यक्तींकडून कांदे, बटाटे तसेच भाजीपाल्याचे कॅरेट साठवण्यासाठी केला जात असल्याचेही निदर्शनास आले आहे. सार्वजनिक सुविधेचे असे गोदामात रूपांतर होणे ही प्रशासनाच्या निष्क्रियतेचे ठळक उदाहरणे आहे. व्यापारी संकुलातील सर्व गाळेधारकांनी एकमुखाने मागणी केली आहे की नगर परिषदेने तातडीने या स्वच्छतागृहाची दुरुस्ती करून नियमित स्वच्छता व्यवस्था सुरू करावी व हे स्वच्छतागृह नागरिकांना वापरण्यायोग्य करून द्यावे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.